नमस्कार मित्रांनो, मी @rahulmandave तुमच्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत करतो आमच्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही चाललोय पुन्हा एकदा खोंड उपसून मासे पकडायला, फिशिंग करायला. विनय आलाय मुंबईवरून, तर बोलत होता की मासे पकडायला जाऊया करून. का जाणार होतो आम्ही काल, पण काल आम्ही गेलो होतो लांजाला, तर यायला थोडा उशीर झाला, त्यामुळे कालचा प्लॅन आमचा कॅन्सल झाला. तर आज चाललो आहे आम्ही. आमच्यासोबत आहे विनय आहे, बबले आहे, साहिल आहे, आणखीन बाबूभाई आहे. <laughs> तर व्हिडिओ पूर्ण पाहायला विसरू नका.
पण वरनं पाणी कुठून येतं ते बघायला लागेल आपल्याला.
काय रे इकडे पाणी?
बाबले हाक मारतात तुला, बैलच वाटतं आवाज येतोय.
हे त्याच्यात मासे आहेत ना. मासे आहेत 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 मासं. 10 मासं दिसते की त्याच्या मागे 30 मासं असतात.
म्हणजे 20 हे व्याजावर ठेवलेले.
तर मित्रांनो आमचा प्लॅनिंग झाला आता. ही कोंड उपसायची आहे. हे बघा इकडून अशी थोडी साफ करायला लागेल. थोडं शिरी वगैरे पडल्यात आतमध्ये, सुकलेल्या आहेत सगळी झाडी, एवढे आहेत असं. इकडे विन्या साफ करतोय, तिकडे त्या साईडला पाणी मारणार आहे आम्ही उपसणार. तिकडे थोडी जागा करतोय. थोडे ते टाले उचल पटापट.
उचलो.
हां साहिल गेलाय तिकडे वरती, तिकडे त्या साईडला मासे आहेत काय बघायला. तिकडून जाईल का पाणी खाली? जाईल ना साहिल? पाणी जाईल ना तिकडून खाली?
हाय पुढं पाणी जरा.
पण तिथं नाही नाही इथं जाईल ना पाणी,
कुठे जाईल इथं?
तिथं तिथून जातं पाणी खाली.
अरे बघ इथे आहे बघ.
हां तिथूनच जाणार.
इकडं काय?
बस झालं, जास्त नको, तिथंच मारायचं पाणी.
पण चोंडला तो तिथे पुढे.
नाही चालणार, नाही चालणार.
कुठल्या कुठल्या बस.
होय,
<laughs>
त्याच्यात नाही, दुसऱ्यात आहे मसाला.
तर मित्रांनो फायनली आम्ही आता सुरुवात करतोय. सगळी तयारी झाली आहे, पात्रा बित्रा सगळं साफ केलं आहे. या साईडला पाणी मारणार आहे तिकडून, त्या पुढे इन लावले.
हॅलो, हा बोल.
साईला उद्घाटन करतोय आमचा. आणि
हा, कॉल लागत नव्हता.
काय मला बाबल्या लावलंस ते?
हॅलो,
नीट लाव,
कॉल नाही लागत होता. हा
नीट लाव बाबल्या.
नाही रे, लागत.
दगड दगड ठेव ना पाठीमागे त्याच्या.
बोल.
अरे दगड बस मगाशी लावली होती, ये नको म्हणताय.
कुठे आहे?
मी तरी काय करू? अरे तर बारका डबा आणायचा ना पिवळा आला.
हा मार आता.
अरे बाई, कोंबडी ह्या ठेवलेली आहे. अंडी अंडी
बोल. प्लेट निघाले ते
यायला रे.
अरे अरे बरोबर आता.
आता मग
राहू दे काय तशी त्या दगडीलाच राहू दे अशी.
हा
पुन्हा दगड ठेवायला पाहिजे होता.
ठेव, दगडीला ठेव साई.
चिकन घेतलं ना,
त्या दगडी साईड टाक ना काठी, नाही तर त्या मागच्या पाय ठेवले असती, पाय ठेवले असती इथं.
दुसरं उठलो मग.
हा, त्या खबीत.
आता जास्त त्रास होत होता मला. कुठे? आत्ता झालं.
इकडे पाणी चालू आहे.
ते पाणी येतं ना आता पर्यातलं कमी झालेलं, त्याच्यामध्ये असतात ना मासे.
हो मासा बाबडू
खाली येते, खाऊन गेलो,
चालू.
खाऊन गेलो आणि घेऊन पण आलो. नाही, ह्याला जास्त वेळ लागेल, दुकानात गेलो.
त्या पाटील नाही सांग बाबू गेला तू.
2-3 तास लागतात.
इथं पुढे ठेवतो तसं.
हा हो आहे. मी सगळा घेऊन आलो.
मी आहे, बबल्या, राहुल आहे, अमोल आहे, राहुल आहे,
अजून एक बाबू आहे.
पाच जण. हा हो.
बाबू मोठा मासा. ताई, बघ, चालू कर, चालू कर, चालू कर.
अरे हल कुर्ले बिर्ले असेल मला. हे मला पकडायला लागलं उपसा.
एवढं मासा भेटला इथे. ये मलिया मासा आहे.
मी आला.
हा
वाह, हम छोड़ना भी जानते.
तो पकडणार हमसे मजा नहीं.
ह्याच्या खाली गेले असेल तर काय समजणार होता.
अब तो अब अब
हे बघ केवढा आणि सवारी मजबूत मोठा मारला मासा.
हा अब की खाली खाली खाली.
याला पकड.
एवढा बाय मलिया मासा, मजबूत मासा असणार आता.
हे मी आला.
काय मी
हा मेला आगड्या.
अरे पकड तरी नीट.
चालू आहे ना.
हा
म्हणून म्हणून तुझ्याशी.
हा, मग त्याची गडबड आहे. हा बघा केवढा मोठा मलिया मासा भेटला आईच्या गावात.
मी शूटिंग नीट केलं काय माहिती,
एवढे एवढे भेटले मासे बघ.
हा बघ झालं.
माझा लक्ष खाली होत.
ते येतील रे, हळूहळू येतील इकडे कोण.
जाऊ उपसा उपसा तिकडनं.
तिकडे समजेल ना खाली झालाय. राधा शूटिंग अशी
बघा
चल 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 ये उपसूया.
बघा एवढा मोठा, म्हणजे मजबूत मासे असतील आतमध्ये याच्यात.
मोठं मोठं मासे
पाणी येत आहे मला, पटापट उपसायला लागेल.
कुठले वर नाही येत आहे.
मग
हा बघ याच्या ह्या काय यांचा
तिथे हाय मला, थांबणार नाही.
बाबू काय गडबड पाणी
धर इथं रावला मोबाईल ठेवू, मी जाऊ तिकडं खाली.
एवढं नको राहुल रे मला, एवढं लांब लांब गेलं कसं पकडणार? हो का, पाणी कुठून गेलं टाकू. येतंय पाणी. मेन हा खाली गेला.
कुठे मारायला
हे मिळाला तो अर्धा अर्धा काय आमचं.
तर मित्रांनो निम्मी खोंड आम्ही खाली केले. ते बघा असलं थोडी घाण आहे, झाडं सुकलेली पडलेत खाली.
बाबूला.
ते बघा अजून थोडं हाय उपसायचं पाणी, भरपूर आहे तरी पण.
खय खय खय
वाह कितने तेजस्वी लोग हैं हमारे.
हो आपल्या
कितनी शानदार विचार.
चौका जावा आणि नंतर मला सोडायला जायला लागेल.
ओके काय?
हां ओके. काय खडबडलं रे?
बाबू तर जरा काटा आहे अगं. आम्ही तसं
मार मार.
माझ्यामध्ये मासाना तो उंचच गेला.
अरे इथलं ठेवलं कुठं मासं? इथं तीन चार काढलं.
अरे मासे ह्या खड्ड्यात आले
तेव्हा काय
कोच त्यांना एवढाच लाकडाच्या इकडचाच भाग घे.
ह्या खाट्यात त्याला
हो
व्यापारात दिसतो. हे बाबू टाक ना, बाहेर टाक ना काटे ना पण.
पाणी नाही येत तर
काढलं नाही किती वाटल्यास फ्लॅश चालू का चालू का?
साहिल हा नाही दिसतंय, साहिल पोकरतोय. बघा बिना पाण्यात मासे आहेत. ए त्याच्यात पण आहे ते बघ. ए साहिल त्याच्यात
मागच्या दगडीत ना होय, आरामात घे,
ते पण घेऊया. आरामात घ्या.
पण इकडं वर नाही येत
साहिल कवलतोय तिकडं,
हा बघ केवढा मोठा मासा बी आणखी तर मग मोठं मासा तिथे आतमध्ये ह्या दगडी खाली.
दगड काढायला लागला वाटतं.
हे बघ,
काढूया का आम्ही?
नाही होणार.
हा बघ एवढा मोठा मासा आहे. माहीत करतो अजून आहेत इथे आतमध्ये.
मला पिशवी फाटली आहे,
पातेलं काढ ना सर्व.
पिशवीला दुसरी नाही आणलेली,
पिशवी नाही तुला बोललो गोंटी घे म्हणून.
हे आता घ्यायला.
मोठा भेटणार ते भेटणार
गेला. हवे हो पाय हाताखाली गेला.
असं नाही. हा बघ
कुठला शॉट?
सुपला शॉट,
एवढा, हा बघ एवढा मोठा साईल
ए बघ ह्याच्यात दाखव, हे
सुपला शॉट
अबा मी बघ कसला आणलंय ते कचकनवर.
दाखव, टपातलं दाखव, टपातलं दाखव,
एकत्र भेटले. दाखव सुपला शॉट.
त्याला टपातलं दाखव इकडचं.
अरे वाम पकड, वाम पकड.
वाम नाही रे आमच्या इथे.
हे टाकू का बाबू?
चढत नाही वरती.
टाकू काय?
आबू आबू
टाकू
मलिया मासा
मिळाला.
भेटणार गेला भेटत नाही तर मध्ये दाखव
अरे भेटेल चल.
हो, याला दगडी खाली की जातोय तुझ राहू.
वर नाही पातेऱ्या खाली येत साईल.
राहुलला टाकलाय बघ पुढे तिकडे, पुढं तिकडे गेला काय?
हा भेट आला आला.
पात्रे खाली विनय दिसताय तुला?
हा बाय, हा इकडे आला. अब सोडलं ना बाबल्या.
दिसताय का विनय?
काय नाही.
पप्पा इकडे मागे जाईल बघ.
आला, पायाकडे आला, माझ्या पायाला लागतोय.
मग घे ना.
बबल्या बघ जाईल बघ, पाणी एकदा मार.
ते भेटतील, ते पायातले भेटतील.
ह्या बरं आवलं गेला तुझं.
हा बाबा बघ.
बाबा दाखव विनय.
दिसताय मी त्याला की हेल्थ पण जाते.
भल्या तू इथे बबल्या, हे बबल्या.
हलवत नाही त्यांना. हे बघ मित्रांनो मासे कसे थांबलेत आतमध्ये दगडीखाली.
आपण त्या साईडला आतमध्ये आहे.
पकडतो मी.
तिकडे नाही गेला.
त्याला दिसू दे त्याला.
हा
आता दिसणार
थोडसा गेलो ना.
साहिल गेला बघा तुझ्याकडे एक. कोच कोच कोच.
बल्या धमेला नाही ते टाकू जरा आडा तुला
बुलबुल रे. साहिल ते साफ कर जरा.
काय हो दगडीवर इकडे इकडं.
साहिल तू पकडते की मी पकडू?
पकडून ना.
मोठा बघ.
हा भाई छोटासा आहे. मी आता आठ
छोटा मच्छी आहे छोटा.
इथं ना पुढं जरा इकडं इकडं इकडं.
तुझ्या इकडे राहू दे छोटा.
कुठे
हा आपण मासा पुढे साहिल याला झोपून झोपून पकडू शकतो.
हा थांब याला काटे लागतंय.
दखल
तिथं राडा केलाय रे, कोमातले हे बघ.
चेमटला ना त्याला.
दिसलंय त्याला, डेंग दिसलंय.
हा हे बघ, हे बघ.
हा येऊ दे, येते पुढं.
अरे जा की.
थांब दगड आहे, थांब थांब, मी तिकडे ढकलतो
हा पण पकडणार मी
मग बघून.
पकड.
ठीक आहे.
नाही रे, इकडे नाही येणार, कारण तिचा मी राडा केला इकडे. तुझ्याकडे गेलो ना.
हां इकडे वरनं जरा बारीक कर ना, दगड आहे रे, तिला याला जागा भेटत नाही.
ह्या दगडी खाली अजून मासं आहेत.
दाखव ना.
अजून हा खड्डा बघ काय जरा.
हे बघा खाली जाईल बघ.
जमेला बारकी होती रे.
ते एवढीशा कुर्लेसाठी
याला साहिल ह्या कुर्लीला तू जमेल मारतोय.
घमेलाला मारतोय.
अरे मी हाऊसच पकडतो
चल झालं, चल झालं. नाही
जरा याची लाईफ बनवतो आता. तुला.
चालू आहे ना.
हा.
तुझी पण जन्म.
हागणार आहे.
येडा आहे.
हागणार.
हे भरू काय पिशवी?
दाखव इथं.
या टप रिकामी होईल, इथून परत तिकडे मारायचं.
मारतो.
काय
डोकरे खूप आहेत, तर 4-5 तरी डोकरे भेटेल.
डोकऱ्या
नाही ह्या डोकरे नाही.
या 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 खवला
मोबाईल कुठे आहे रे सर्वसाधारण?
मोबाईल वरती आहे ना, मोबाईल भिजवशील.
इकडे ना मम्मी त्या तिकडे मग.
हा ते खाली
अगं त्या खबीत बी तिकडे पुढे
दिसतंय.
दिसत नाही बघायला. ठीक आहे रे.
मोठी
कोण येते राहुल इकडे पुढे घेऊन, मला जवळ यायला लागलं.
पाण्यातच बोलतो.
ते काय
हा
ए
बोलवते
या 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 तिकडे तिकडे
Come on baby, come on. ह्या पातेरा ह्या उचल.
असं दाखव, असं इथे दाखव.
कुठं राहुलला
कुठं कोणासमोर इथं कुठच्या वाडी चाललो आपण?
सोनारवाडी.
सोनारवाडी.
सोनारवाडी काय तिकडे मोठा मासा केवढा आहे.
त्याच्यात मासा पडला की बघा.
लास्ट आता आहे आपला हा.
लास्ट आहे राहिलं आपलं मेन पॉईंट.
हे इथं कुठे बघ.
गेला त्याच्यात, गेला त्याच्यात
कशात? पलीकडे
ना, त्याच्यातच आहे
तिथेच थांबायला लागेल वाटतं, नाही तिथून जातील त्याच्यातून आता.
थांब की रे का
बारका एवढा काय ठेवू मी?
भाऊ बाबू
ते अरे हा बघ, हा बघ, हा बघ,
तिकडं तिकडं पण एकाला उपसा लागणार आहे. पाणी येईल वाटतं माझ्याकडे.
नाही जाऊ दे इथे.
हा बघ, हे पकडायला लागतील रे राहुल, जा पकड.
बघ त्याच्यात आहे, हिंदीत पण आहे.
थांब, चप्पल काढू दे.
हे टप घे इथं
सब दे मोठा
चप्पल त्याच्यात राहील,
हा बबल्याने इकडे आता सुरुवात केलेली आहे.
युद्धाला.
त्याच्यातच ठेव.
आणि पडू दे इकडे.
<laughs> मग भरा परत
तो एक अजून एक आहे
आपल्या कोच रे.
एक पोचले मला मोठी
त्याच्यात, अजून एक
तो तो
ते मारणं त्यांची अशी आयुष्यभर तर विसरणार नाही.
आहे.
डोकरे आहेत हा.
बाबा टप घे ना तिथं खाली
हा बा, हा साईड, हा हा बा, उचल याच्यात.
टोप घेते, टोप घेते.
हा बा, कडन कडन
मागं घे.
हवं हवं हवं
माहित
असे टपत लाव ना.
मारा कसा
केवढा
काय सांगतो?
वरूनच दिसत होता तो.
सोडणार आहे वाटतं.
इकडे इकडं जमेल कुठे नेला?
बारका आहे रे.
कोच कोच
ना डोकरे पण आहेत ते.
पण एक मालिया भेटलाय ना मजबूत. जाम मली त्याच्यात. जर उठ
थांब की रे का भेटतील ना.
धर बाबू.
मार मासा पकडून.
त्याच्या वर बाहेर नको टाकू.
मार मार त्याचा मासा खाताय बघ.
थांब थांब राहुल, तो तो तो
तू या.
दोन आहेत
नाही मोठा पण आहे
बाबा, पाणी यायला लागणार.
तर ठीक आहे, जाईल तेवढा. तिकडे त्या साईडला मोठा आहे, त्या पाण्याखाली भेटला. हा इथे इथे आता हात घातला तिथे पहिला. हा
पहिला
हे बॅटच मार, मार.
ना. हे पिशवी दे इकडे, नाही तर जमेल तरी काहीतरी दे.
पिशवी त्याच्यात असेल ना, ए टपातली पिशवी दे.
पकडा पकडा एक एक
असं आता हे करायचं,
आपण वर टाकूया मासे तिकडं.
आपण बाबा पटापट कवर
टाइमपास करणाऱ्यांना करू दे ना.
धर हे धर. दोन पकडले. पाणी पण दे.
तर साहिल येतेच बघ, कडेला येते बघ इकडे.
तुझं ना हो.
उपस उपस नंतर कवली असेल उपस तू.
इकडं टाका. मी असं नको काढू. अगं पडला डोकऱ्या.
काय खबीतच गेला रे,
साहिल उपास जाऊ दे, ह्याच्यातच पकडूया आता.
उपस टाइमपास नको रे.
चेपला.
जास्त प्रेशर नाही नको टाकू, आता ह्याच्यातून बाहेर जातील. थोडा खाली साहिल, सावकाश
हे तीन
थांब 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 थांब.
सावकाश.
मासे दाखवलेच पाहिजे कॅमेरा.
हे घे मासे, हे घे पिशवी घे तुम्हाला तिकडे.
एवढं मोठं ते दाखव.
हे घे बाबा, पिशवी घे तिथे.
येईन शिस्तीतला.
ते तुम्ही गेली काय?
हा पाणी नाही देत आता. अरे काटे लागते, डबल हात सोडायला. आता सर थांब, भिजवतो.
ह्या खाली या मोठा खड्डा आहे इथं.
त्या ह्याच्यात असतील ना,
नाही खबीत गेला.
मगाशी तिकडे वरती होतं बाबल्या, त्याच्यातून ते तिकडे होते.
एवढे खप एवढे मोठे रे.
अरे डोकरे भेटतात त्याच्या जवळ.
साहिलच्या डोकऱ्यांवर लय जोर असतो.
डोकऱ्यांवर मी बाबा असं आधी अंदर तर डोकरेच, नंतर बारीक सारीक.
हा तर
काही जणांना डोकरे आवडत नाही.
आमच्याकडे पकडतो आम्ही खायत नाही.
कसा का पकडतो? मला बॉल ना टाकायचा लगेच. कुठेतरी खडबड करतो.
ह्या दुसरा आहे इथे एक मोठा आहे.
थव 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 जातो कसा तो मासा
तुला मी मोठा सोडला तर पकडलं. कोण येतोय की
गेला. त्याने एक मासा टाकला ना त्याच्या नादात पाण्यात
ना?
साहिल आहे डॉक्टर, घाबरू नको.
बाबा भेटला.
अबे इथे बघ बाबले आले तू इथे बघ, इथे आले बघ.
गेला बाळा राहुल पुढे तो कडे कडे जात होता.
मोठा होता.
हे बघ ह्याच्यात बी दोघं आहेत.
राहुलला इथे मी एक सोडला तर मोठा पकडला का इकडे गेला गेला ना
एक भेटला मला मोठा.
आपण डोकरे आहे.
बाजूला होतो. अहो पाणी यायला लागला, बोललो मी. एक बारीक माशांना लाज बाजू नसते, चकलेट पण झालं.
अबे ह्याच्यात अबे ह्या असं पाठी
उठ, हे खब आहे ना, खदलं होतं आता. मला तो उपस हा.
एक मोठा मासा आला होता रे.
अरे ह्या बघ, हिच्यात बघ, हिच्यात बघ. हे दगडी पलट, ह्या बघ, खालच्या दगडी उचल या. ह्या बघ, इथं खालच्या दगडी उचल.
गडबड झाली.
धर कुठं म्हणजे खराब होईल.
बिलाच झालेला.
मोबाईल चिखलात टाकायला लागेल. त्यातलं आतमध्ये नाही घेतलं?
हे घे, बारीक आहे बघ.
बारीक नाही, त्याच्यात आहेत.
तो घेऊया रे का?
अरे ते पाण्यात येतील.
साहिल तिकडे पण बघा, मग त्या ह्याच्यावरच होतं, सुक्याच होतं.
पातेऱ्यात ना मोठं मासं पातेऱ्यातच होतं सुक्या.
हा दाबा दाबा.
काठी दे रे राहुलला, काठी दे ती काठी. थांब रे.
धर, गाडी दे. हे बघ.
थांब थांब.
मोठा.
पाणी येत आहे, लवकर टाक. काय करायचं तर लवकर करा.
त्या ॲपला राहुलला व्हिडिओ पण क्लिअर होतो.
हो कशा नाही साहेब.
मासे दाखव. मित्रांनो हे बघा एवढे मासे भेटलेत आम्हाला. आम्ही जरा घाण लागेल साफ करतो सगळी. बघा. सगळ्यात मेन मासा म्हणजे हा बघा, हा मलिया मासा खायला एकदम भारी लागतो. एकच भेटला एवढा मोठा. नाही तो अजून एक आहे बघा.
बाकी सर्व मोठेच आहेत.
आहेत, खूप आहेत मित्रांनो.
हा खोटा बोलतोय.
काय हे जिवंत आहे, जिवंत आहे.
त्यांना चावल लागले आहे पाण्याची.
सगळे मोठेच मासे भेटले. आपल्याला वाटलं बारीक भेटतील, मोठे मासे भेटले. बारीक मासे कुठे गायब झाले काही समजलंच नाही.
तर मित्रांनो कमेंटमध्ये.
तर मित्रांनो फायनली आपले मासे पकडून झालेत आणि आपण आता चाललोय घरी. तर हे बघा एवढे मासे भेटलेत आपल्याला. कमी भेटलेत पण मोठे भेटलेत, मागच्या व्हिडिओपेक्षा तरी मोठे भेटलेत. तर व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तोपर्यंत टाटा बाय बाय, भेटू पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये.